बाबर हेल्थ केअर नावानं आम्ही इथे इसबावीच्या एरियामध्ये पंढरपूरमध्ये नवीन क्लिनिक चालू केलेलं आहे.
हां.
मी स्वतः डॉक्टर प्रवीण बाबर फिजिशियन आहे आणि मिसेस डॉक्टर अंजली बाबर या पेडियाट्रिशियन आहे, बालरोग तज्ज्ञ.
हं. हां. हां. हां.
तर आमचा असा प्रयत्न राहील की इसबावी आणि पंढरपूरच्या एरियातील सर्व जनतेला, लोकांना आमच्याकडून चांगली आरोग्य सेवा भेटेल, त्यासाठी आमचे नेहमी प्रयत्न राहतील.
हां.
आणि त्यासाठी
आपल्याकडे कोणकोणते उपचार होतात?
आमच्याकडे मॅडम पेडियाट्रिशियन असल्यामुळे लहान मुलांचे सर्व उपचार होतील, म्हणजे नवजात शिशुपासून बालकापर्यंत वॅक्सिनेशन या सगळ्या गोष्टी होतील.
हां. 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 हं. हं. हं.
आणि मी स्वतः एम डी मेडिसिन आहे, फिजिशियन आहे. तर हृदयरोग असेल, डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, थायरॉइड रिलेटेड आजार, मेंदूच्या रिलेटेड आजार, उदाहरणार्थ लकवा, अर्धांगवायू,
हं. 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 हं.
किडनी रिलेटेड आजार, म्हणजे पूर्णच सगळ्याच प्रकारच्या आजाराचं निदान आणि उपचार होईल.
हं. हं. अजून आपल्या इथे सेवा कुठल्या कुठल्या आहेत?
इथं फक्त आपण क्लिनिक चालू केलेलं आहे आणि वरद विनायक हॉस्पिटल म्हणून आहे जे कराड नाक्याला आहे, तिथं इमर्जन्सी ट्वेंटी फोर आवर सेवा आणि ॲडमिशनची सोय, तिथं अत्यावश्यक I C U आहे, व्हेंटिलेटरची सोय आहे, ओ टी आहे, ऑपरेशन थिएटर,
बरं. हां. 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 हं.
टू डी इकोची सोय आहे.
हं.
इमर्जन्सी सगळे मॅनेजमेंट आपण तिथं करतो वरद विनायक हॉस्पिटलला.
हां.
आणि लोकांच्या सेवेसाठी म्हणून इथं इसबावीच्या एरियामध्ये आपण क्लिनिक चालू केले.
हां.
ज्या प्रकारे आत्तापर्यंत सपोर्ट भेटला आहे मला पंढरपूरमध्ये काम चालू केल्यापासून, तसाच सपोर्ट भेटत राहील अशी अपेक्षा आहे.
हां. हं.
आणि त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न पण तसे राहतील, सेवा तशी राहील, लोकांना एकदम चांगली सर्व्हिस, योग्य ते उपचार, योग्य ते निदान आणि आजार होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे त्याला प्र प्रतिबंधात्मक पण ॲडवाईस मिळतील सगळ्या, उपचारच नाही तर प्रिव्हेंटिव्ह मेजर्स पण सांगितले जातील.
हं. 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 कुठली काळजी घ्यावी किंवा काय काळजी घ्यावी? हां. हं. हं. हां, म्हणजे शक्यतो माणसानं आजारीच पडू नये या हिशोबानं प्रयत्न हा नक्की तुमचा अ, चालू राहणार आहे.
पडू नये याची पण काळजी आम्ही घेऊ. हां, याची पण काळजी आम्ही घेऊ.
I am doctor Anjali Babar. माझं B M S M D paediatric झालेलं आहे पुण्यावरून. पुण्याचीच प्रॅक्टिस आहे. आत्ता सध्या पंढरपूरमध्ये लग्न झाल्यानंतर शिफ्ट झालेले आहे. तर पुण्यामध्ये आणखी लहान मुलांची सेवा म्हणा, जसंच राजू सर आत्ता सांगितलं सरांनी तसं की फक्त आजारी पडल्यानंतरच डॉक्टरांकडे यायला पाहिजे असं नाही.
हं.
प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून इम्युनिटी वाढवण्यासाठी लसीकरणाची सगळी सोय, स्टिचेसची सोय, हे सगळं सध्या इथं आहे आपल्याकडे अवेलेबल सध्या.
हं.
अशाच पद्धतीनं पुढे चालून आपण पुण्यामध्ये मी आत्तापर्यंत प्रॅक्टिस केली, तसेच पंढरपूरमध्ये पण आता प्रॅक्टिस करण्याची इच्छा आहे. तसं प्रतिसाद मिळेल असं इथे
हं.
मी बाबर हेल्थ केअरच्या उद्घाटनाच्या अ, संदर्भात या ठिकाणी आम्ही उपस्थित आहे. आमचे ते सध्या आमचे फॅमिली डॉक्टर म्हणून आहेत आणि त्यांचे अत्यंत मनमिळाऊ स्वभाव आहे आणि एकंदरीत जे येणारे पेशंट आहेत त्या पेशंटला कशा पद्धतीने एक मानसिक आधार देऊन आणि व्यवस्थित ट्रीटमेंट देऊन अगदी चांगल्या पद्धतीची सेवा त्यांची तिकडे वरद विनायकला आम्ही त्यांचा अनुभव घेतला आहे आणि त्यामुळे ह्या उद्घाटन समयी त्यांना त्यांच्या कार्यास भावी शुभेच्छा.
एक साध्या खेड्यातून, पुळूजसारख्या लहान खेड्यामधून अं, प्रवीण बाबर, प्रवीण भगवान बाबर, गरीब कुटुंबातला मुलगा, गरीब कुटुंबातला सुद्धा डॉक्टर होता अं, होता येतं गरीब कुटुंबातला त्याला, असं त्या मुलानं कर्तृत्व केलेलं आहे.
पुढं बघा कॅमेरा. तर पुढे.
गरिबीतून एम डी डॉक्टर झालेले आहेत ते आणि त्यां- त्यांच्या वैयक्तिक अं, ह्याच्यामध्ये त्यांनी बरेच खडतर प्रवास करून एक रुपया फी न भरता स्वतःच्या जिद्दीवर अभ्यास करून, कष्ट करून तो डॉक्टर ते डॉक्टर झालेले आहेत. आणि डॉक्टरांचा अं, पंढरपूरमध्ये वर- वरद विनायक म्हणून हॉस्पिटल चालू आहे. डॉक्टर एक नंबर आहेत, चांगले आहेत. आम्ही तिथं आमचे आई वगैरे, आम्ही आमचे सर्व कुटुंब त्या डॉक्टरकडे आम्ही पेशंट म्हणजे ग- घेऊन येत असतो. डॉक्टरचं कसं आहे की बाबा पेशंटचं पूर्ण माहिती विचारल्याशिवाय प्रत्येक गोष्ट डॉक्टर आधी विचारते आणि त्यानंतर औषध द्यायचं का नाही हे करते. दुसऱ्या डॉक्टर सारखं नाही बाबा, आधार देणे, पेशंटला धीर देणे हे त्यांचं प्रमुख कर्तव्य आहे, ते करते. त्यामुळं एक नंबर डॉक्टर आहेत. पंढरपूर विभागात असे डॉक्टर पहिल्यांदाच आम्हाला पाहायला मिळते. युवक आहेत आणि सर्वांना सामावून घेऊन मन मिळावं असे डॉक्टर आहेत. त्यांचे आज इथं ओपीडी ओपन झालेलं आहे इसबावीमध्ये डॉक्टर साहेबांची. त्यांच्या कार्यास आमच्या शुभेच्छा आहेत.